समाजातील अंधश्रद्धा निर्मूलन करण्यासाठी, समाज व्यसनमुक्त घडवण्यासाठी, समाज सुशिक्षित आणि सुसंस्कारित घडवण्यासाठी बेटी बचाव बेटी पढाओ, बेटी बचाव बेटी पढाव हा विचार समाजाच्या मनात रुजवण्यासाठी, महिला सबलीकरण करण्यासाठी, स्त्री पुरुष तुलनात्मक विचार समतोल करण्यासाठी, स्त्री जन्माचे आनंदाने स्वागत, स्त्री जन्माचे आनंदाने स्वागत आणि पुरुष जन्माचेही सन्मानाने कौतुक करण्यासाठी, अर्थात स्त्री व पुरुष यांना समान दर्जा देऊन समाजामध्ये समान वागणूक मिळण्यासाठी, देशातील, जगातील, विश्वातील, समाजातील स्त्री पुरुषांमध्ये बाणलेली विषमता टाळण्यासाठी आणि या सर्व गोष्टींचा विचार माणसाच्या मनावरती सुव्यवस्थितपणे बिंबवण्यासाठीचा हा एक छोटासा प्रयत्न. kirtan jugalbandi चा हा एक सुंदरसा प्रयत्न, समाज प्रबोधनाचा हा एक सुंदरसा प्रयोग.